वर हात करा ना सगळे.
केंद्रीय गृहमंत्र्याचं करायचं काय? या केंद्रीय गृहमंत्र्याचं करायचं काय? या भडव्या करायचं काय? नीम का पत्ता कडवा है, अरे नीम का पत्ता कडवा है. या केंद्रीय गृहमंत्र्याचं करायचं काय? या केंद्रीय गृहमंत्र्याचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न आंबेडकरांचा. श्रद्धेय बाळासाहेब आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आप आगे बढ़ो. अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आप आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. केंद्रीय गृहमंत्र्याचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय?
संसद संसद भूमी भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, अपशब्द बोलल्याबद्दल अमित शाह यांचे भोकरदन येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही जोडे मारो आंदोलन केलेले आहे. तरी अ, आमची अशी मागणी आहे की अमित शाह यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावे व पुढील राजीनामा ना घेतल्यास आम्ही पुढील तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन करू.
राज्यसभेमध्ये माननीय केंद्र केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अपशब्द काढल्यामुळे आम्ही भोकरदन शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आज जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की त्यांच्याकडून माफीच नव्हे तर त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, अशी मी नरेंद्र मोदींना विनंती करतो.
मागील गेल्या चार ते पाच दिवसापूर्वी भारताचे केंद्रीय गृहमंत्री तथा भाजप नेते अमित शाह यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरत आंबेडकर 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 हे फक्त फॅशन झालंय असं तिथं केंद्रीय सदनामध्ये, ज्याला आपण लोकशाहीचं मंदिर असं मानतो, त्या संसदेमध्ये अमित शाह यांनी बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरले. या यामुळे समाजामध्ये अमित शाह आणि भाजप विरुद्ध ही तीव्र संतापाची लाट इथं उमटत आहे. सर्वच ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन झाले. त्याचाच एक भाग म्हणून आज भोकरदन शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आमच्या सर्व टीमच्या वतीने, तसेच ब- सर्व बहुजनवादी, आंबेडकरवादी आणि संविधान प्रेमींच्या वतीने आज इथं जोडे मारो आंदोलन हे ठेवण्यात आलं होतं. त्याला चांगला इथे प्रतिसादही मिळाला. आमची येथील प्रशासनाला तसेच सन्माननीय नरेंद्र मोदी, भारतीय सरकारचे नरेंद्र मोदी पंतप्रधान यांना आमचं तीव्र शब्दाचं निवेदन आहे, विनंती आहे की ज्या संविधानिक पदावरती, ज्या केंद्रीय पदावरती अमित शाह आज इथं बसलेले आहेत, त्या संविधानाच्या पदाला अनुसरून त्यांचं ते वक्तव्य नाहीये. आंबेडकर काही छोटं नाव नाहीये. एका संविधान निर्मात्याबद्दल ही जे अपशब्द त्यांनी वापरलेत याचा तात्काळ राजीनामा त्यांनी याच्या अगोदरच घ्यायला पाहिजे होता. परंतु आम्ही विनंती करतो की केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा हा त्यांच्याकडून घेण्यात यावा, अशी आमची सर्व टीमच्या वतीनं आम- नरेंद्रभाई मोदी यांना विनंती आहे. जय.
दिनांक अठरा डिसेंबर रोजी आपल्या भारत देशाचे केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल भोकरदन तालुक्याच्या वतीने तसेच सर्व बहुजनवादी संविधानप्रेमीच्या वतीने या गृहमंत्र्याच्या फोटोला जोडे मारो आंदोलन ठेवण्यात आले होते आणि ते आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेले आहे. मी या माध्यमातून सर या भोकरदन तालुक्याच्या वतीनं आजच्या आपल्या पंतप्रधानांना अशी विनंती करतो की त्यांनी या गृहमंत्र्याचा राजीनामा घ्यावा आणि असे प्रकार याच्यानंतर घडू नये याची सुद्धा सरकारने दक्षता घ्यावी ही या ठिकाणी विनंती करतो.